तर नमस्कार मंडळी, मी अविनाश भोईर परत तुमच्या लोकांचं स्वागत करतो unfiltered Indiaमध्ये. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये वाटलं हिवाळ्याचा हंगाम जरी सुरुवात असला तरी पण महाराष्ट्रामध्ये सध्या खूपच जास्त गरम माहोल झाला आहे. कारण महायुतीला क्लीन स्वीप मिळाल्याच्या नंतर पण जे CM पदीचा चेहरा आहे ते काय अजून ठरला जात नाही आहे. आणि आजचं जे मीटिंग म्हणजे जी महायुतीची बैठक होती त्या बैठकीमधनं जे मुंबईला आज बैठक होणार होती, काल तर दिल्लीमध्ये झाली, पण आज जी मुंबईमध्ये बैठक होणार होती त्या बैठकीला स्थगिती लागली आणि 2 दिवसानंतर पुन्हा ती बैठक होणार आहे. तर अजून असं बोललं जातं आहे की 4 तारखेला जी मुख्यमंत्रीपदाची शपथ होणार होती तर ती 6 तारखेला मुख्यमंत्रीपदाची शपथ होणार आहे. आणि अजून जे आहे जे एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री होते आता त्यांनी मुख्यमंत्रीपदापासून माघार घेतला आहे. आणि आता सध्या जे मुख्यमंत्रीपदाची जी चर्चा आहे ती सध्या अशी बघितली जाते की 90% ती भाजपाकडेच जाणार आहे. तर आपण लोकांकडनं जाणून घेऊया की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण झाला पाहिजे, कारण सध्याच्या मुख्यमंत्रीच्या शर्तीमध्ये दोनच नाव होते, एक एकनाथ शिंदे आणि दुसरं देवेंद्र फडणवीस. पण लोकांच्या मनामध्ये नक्की मुख्यमंत्री कोण आहे आणि त्यांना मुख्यमंत्री म्हणून कोण हवं आहे तर ते आपण जाणून घेऊया. काय बोलणार दादा, आता सध्या काय बोलणार, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं क्लीन स्वीप सरकार आलं आहे, पण मुख्यमंत्री पदाचे दावेदार ते अजून सांगितलं जात नाही आहे. तर कसं बघताय सध्या या निर्णयाला की मुख्यमंत्री म्हणून कोण पुढे आला पाहिजे?
माझं म्हणणं आहे एकनाथ शिंदे यायला पाहिजे होता. पहिली गोष्ट त्या माणसाने भले काय पण करू द्या, मी सरळ सांगतो, त्या माणसाला BJPवाल्यांनी दाबून त्याला कमजोर केला आणि त्याला केंद्रमंत्रीचं पद डिक्लेअर केलेलं होतं आणि उपमुख्यमंत्री, पण तो घ्यायला तयार नाही. मग काय याचं कारण का? याचं कारण तर तुमच्या लोकांना सर्व माहिती, मीडियावाल्यांना, मग ते आम्हाला पण खुलासा पाहिजे, आन पब्लिकला माहिती पडलं पाहिजे.
मग सध्या महाराष्ट्रामध्ये आता अजून एक मुद्दा आहे EVM म्हणून, कसं बघताय त्याला?
हां, तर ब्लँक पेपर पाहिजे आम्हाला, म्हणजे जो पहिले स्टॅम्प पेपर होता ना तो आम्हाला पाहिजे बँक. कारण की EVM मशीनमध्ये एक वोटिंग एक पक्षाला जातो, दोन वोटिंग दुसऱ्या पक्षाला जातो. नाहीतर तुम्ही वोटिंग करतात ना, मग त्या वोटिंगचे जे पेपर येतात ना, मग त्याची गिनती करा. मग तुम्ही डायरेक्ट ते पेपर कुठं फेकतात? ते पेपर फेकायची गरजच नाही ना, मग ते पेपर ठेवा तुम्ही साईडला, त्या टायमालाच वोटिंग गिनती करा. मग प्रत्येक पक्षाला किती वोटिंग जाते तेव्हाच माहिती पडतं.
मग तुम्हाला असं वाटतं का की EVM घोटाळा झाला महाराष्ट्रामध्ये?
घोटाळाच आहे आतापासून नाही,
मग याच्यासाठी विपक्ष आवाज का नाही उचलत आहे?
पुन्हा झालं ना, आता चालू झालं ना भाऊ, असं काय नाही बोलतोय, झालं चालू.
आता विपक्ष आवाज का उचलत नाही माहिती आहे का? आता विपक्षामध्ये आता विरोधक कोण राहिला नाहीये. तुम्ही बघितलं
आता विरोध काय 55-57 सीट आहे, कसला विरोध ना, अपक्ष ना कसला सरकार त्यांची, विषय
विरोध काय करणार
पण जनता सध्या जनता आहे ना, जनतेला खरी गोष्टी समजतात ना.
संपला. असे तुम्ही आता घेतात ना, आमचे घेतात ना, प्रत्येक जनताची घ्या, प्रत्येक जनतेच्या बायकांपासून सर्व प्रत्येक गोष्टीला प्रत्येक नियमाच्या हिशोबाने विचारा, नंतर माहिती पडेल तुम्हाला.
आता जनता म्हणजे का बघा,
मग आता सध्या मुख्यमंत्री कोण बनला पाहिजे महाराष्ट्रामध्ये?
महाराष्ट्राचा बघा, मी तर बघा पक्षाचा विरोध नाही, माझा पक्ष अलग आहे, त्यांचा पक्ष आहे, पण माझ्या हिशोबाने भले ते एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री बनवला पाहिजे, बस सीधी सीधी बात आहे. म्हणजे ते त्यांच्यामध्ये काय गोष्टी झाल्या असेल ते माहिती नाही, पण आता त्यांनी एवढं राजकारण केलं तर राजकारणामध्ये एकनाथ शिंदेला पाहिजे.
जर देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पद दिलं, जर दिलं तर पुढच्या इलेक्शनला तुम्ही मतदान, जर इकडं ठाण्यामध्ये जे बीजेपीला सीट सुटतील, पुढच्या जेव्हा इलेक्शन येईल तेव्हा तुम्ही बीजेपीला मत टाकणार का?
नाही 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 पाहिजे, नाही पाहिजे. हां, अहो 2 महिने थांबा ना, नगरसेवकचं इलेक्शन आहे ना, 2 महिने थांबा फक्त, नगरसेवकचं इलेक्शन आहे का नाही तेव्हा माहिती पडेल तुम्हाला.
तर मग तुम्ही शिंदेचे जर माणसं आहेत आणि बीजेपीला सीट इकडे सुटली तर तुम्ही मतदान कोणाला करशाल?
ते आम्ही नाही सांगू शकत ना, तेव्हा बटन सांगायचं तुम्हाला.
पहिली गोष्ट म्हणजे लोकसभेला ह्यांनी कळून आता हे EMIचा जो घोटाळा यांनी काढला असेल तो नसन काढला, पण ह्यांचा ती भीती होती, कारण लोकसभेला दणका त्याला मजबूत पडला होता, कारण लोकांनी याला पूर्ण नाकारलं होतं. लोकसभेचा तुम्ही रिझल्ट ऐकत होता.
आता तुम्ही असं विचार म्हणजे असं तुम्ही सांगू शकता की सध्या आता शिंदे साहेबांना जर मुख्यमंत्री पद मिळालं नाही तर मग तुमच्या कुठेतरी जे वोट बँक आहे ते महानगरपालिकेचे इलेक्शन आल्यामध्ये फिरतील का?
फिरणारच ते, फिरणारच ते, एवढा झटका लागन तर पूर्ण झटका लागन,
म्हणजे तुम्ही बीजेपीला झटका द्यायच्या तयारीमध्ये बसले.
सवालच नाही. पहिली गोष्ट आहे, महाराष्ट्रामध्ये BJPला कोणी वोटिंग केलीच नाही, पहिली गोष्ट.
माझ्या मताने शिंदे साहेबांनी
हां, जे झालं ते सर्व झोल झाल झपाटा आहे, सर्व दुनियाला माहिती आहे.
सरा झोल लपाटा झालेला आहे, सरा झोल लपाटा झालेला आहे.
हां, पैसे किती वाटले गेले, ते पैसे पकडले, त्याचा हिशोब मला सांगा बरं. आज कोटीवरही पैसे पकडले गेले आहे का? एक पण आरोपी आहे का कोर्टामध्ये? नाही, एक पण आहे का? एक पण? सर क्लिअर क्लीन की.
पण सध्या विनोद तावडेला पकडलं तर बावनकुळे बोलतात फसवायचं डाव चालू आहे, तर मग कसं बघतात?
हां,
त्यांचं राजकारण असेल ते माहिती
माणूस कोण आहे? त्यांचाच आहे ना.
मग आता तुम्हाला वाटतं का शिंदे आणि जे ठाकरे घराणं आहे ते एकत्र यावं?
आलं तर चांगलंच होईल,
माझा हिसाब हे बोलले बरोबर बोलले, काय की एकच पक्षाचे आणि ते चांगलं वाटत नाही, आपसामध्ये झगडं करणं ते चांगलं चुकीची गोष्ट आहे. त्यांनी एक होऊन, मी एक दोघांचं नाही बोलत, तिघांचं बोलतो, राज ठाकरेचं पण सांगतो, तिघांनी येऊन दोघं भावांनी आणि एकनाथ शिंदेनी बसून विषय करावा त्या.
पण BJPच्या हातामध्ये तुम्ही राष्ट्र जाऊन देऊ नका, एवढी आमची इच्छा आहे. कारण BJPचा वाद हा गुजराती समाजाचा धरून जर चाललं तर हा 60 वर्षापासून आहे, हा 60 वर्षाची खेळी आहे.
पण गुजरात समाज पण तर भारताचा एक नागरिक आहे आणि एक भारतामध्ये.
हा नागरिक आहे ना, नागरिक मान्य कुठं म्हणजे नागरिक जर होता मग तुम्ही मराठी त्या काळामध्ये 105 लोकांना का फायरिंग केली? तुम्ही नागरिक होतात ना, मग मुंबई BMCच्या ह्याच्यावरून तुम्ही 105 लोकांना फायरिंग काय केली? 105 लोकांना आपले वारले, हुतात्मा चौकात वारले का नाही? मग तोच खेळी आहे. पण फक्त का आता त्या टफ फाईट करू शकत नाहीत, टफ फाईट करू शकत नाहीत. की आता आम्ही असं करायला गेलो तर आम्ही परत उद्ध्वस्त होऊ. मग खेळी कुठे करायची? हा उद्योगधंद्याचा खेळी करायची. पण उद्योगधंदा जर तुमचा नाही आला तर तुमच्या राहिलं काय खिशामध्ये? तुम्ही ताट घेऊन दुसऱ्या दारात जाणारच आहेत. जसं आता जसं या महाराष्ट्रामध्ये बाहेरच्या राज्यातून लोक येतात का नाही, आपण परत समवून घेतो महाराष्ट्र, तीच परिस्थिती उद्या होणार आहे आपली.
जे आपली येणारी काळ जो येणारी जी पिढी आहे ती कुठे जाणार, तिथं जाणार का नाही? मग त्यांना तेच पाहिजे.
मग कुठेतरी एक महाराष्ट्र म्हणून मागं जातोय असं तुम्ही बोलताय.
मी महाराष्ट्र म्हणून बोलतोय, मी महाराष्ट्र म्हणून बोलतोय की माझा महाराष्ट्र आतापर्यंत ज्या लोकांनी जीवन छत्रपती शिवाजी महाराजापासून ते बाळासाहेब ठाकरेपर्यंत जो जिवंत ठेवला तसा राहिला पाहिजे आणि येणाऱ्या पिढीमध्ये ठेवला पाहिजे.
तुमचं पूर्ण नाव काय?
रमेश बालजी चव्हाण.
चव्हाण. मराठी?
मी गुजराती आहे.
मग तरी तुम्ही महाराष्ट्राला समर्थन देताय गुजराती म्हणून.
सवालच नाही, मी माझं बचपन इथं झालं आहे.
मग तुम्ही एक महाराष्ट्रीयन आहात असं तुम्ही बोलताय.
माझी जन्मतारीख, माझी जन्मभूमी आहे कोपरी. मी कोपरीमधनं पैदा झालो, धोबीघाटामध्ये पैदा झालो आणि मी तिथलाच आहे आणि मी इथंच राहणार आहे. हां, पहिली गोष्ट माझं रक्त इथंच आहे. माझे चारही पाचही जणं इथं गेले तर मी पण इथं जाणार. अजून काय बोलायचं तुम्हाला?
तर त्यांची वाटघाट चालू आहे तिघांची, कोणीतरी बसणार आहे आणि ते आरक्षणचा मुद्दा आहे, त्यांना ऐकून राहिले ते, आणि त्याच्यामुळे ते जरा मागंपुढे मागंपुढे चालू आहे. त्यांना भीती आहे, आरक्षणचा मुद्दा आहे, SCचं आरक्षण आहे, OBCचं आरक्षण आहे, हां मागासवर्गाचं आरक्षण आहे, त्याच्यामुळे ते BJPसोबत वाटघाट नाही करणार ते.
तर मग सध्या आता जे एकनाथ शिंदे साहेब आहेत त्यांनी मुख्यमंत्री पदावरनं माघार घेतली, मग तुम्हाला आता काय वाटतं नक्की BJPचं मुख्यमंत्री म्हणून कोण पुढे येऊ शकतो?
BJPचं आता ते ठरवतील, मला तर वाटते दुसराच चेहरा होईन कोणी नवीन, कळलंय का? एकनाथ शिंदे ते बाहेरच राहणार, बघा ते बाहेरच राहणार, दुसराच चेहरा राहणार कोणीतरी.
तर मग जसं तुम्ही आरक्षण वगैरेचं बोलले तर मग जरांगे फॅक्टर यावेळी खूप मोठा फटका खाल्ला जरांगे फॅक्टरला. मग
बाळासाहेबासोबत राहिला असता तर तो त्याला आरक्षण मिळालं असतं, तो शरद पवारसोबत गेला, समजले का?
म्हणजे तुम्ही हे सांगता की शरद पवारचा कुठेतरी पाठिंबा होता जरांगे पाटील,
हां, शरद पवारचा कुठेतरी पाठिंबा होता.
पण मराठवाड्यामध्ये अख्खे तर BJPची सीट आलेत,
BJPची सीट आली पण ते त्यांच्यामुळेच आले ते जरांगे शरद पवारच्यामुळे.
म्हणजे शरद पवारचा कुठेतरी छुपा पाठिंबा होता BJPला असं बोलताय.
हां, छुपा पाठिंबा आहे त्याला.
त्यांनी शिंदे साहेबांना, शिंदे साहेब व्हायला पाहिजे मुख्यमंत्री.
पण आता शिंदे साहेबांनी कालच प्रेस कॉन्फरन्स घेऊन परवा दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलंय की मी मुख्यमंत्री पदाचा दावा धरून माघार घेतोय आणि BJP ज्यालाही मुख्यमंत्री बनवेल त्याचा माझं समर्थन असेल. मग ह्या गोष्टींना बघून तुम्हाला काय वाटतं नक्की शिंदे साहेबांना कुठेतरी BJPकडनं कोंडी केली जाते का?
हो, कोंडी केलीच आहे शिंदे साहेबांची, म्हणून तर शिंदे साहेबांनी माघार घेतलेली आहे. हे ह्यांनी शिंदे साहेबांनाच मुख्यमंत्रीपद द्यायला पाहिजे होतं, असं आहे, बाकी काय नाही.
मग आता तुम्हाला काय वाटतं नक्की मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस बनतील की एकनाथ शिंदे बनतील?
काय सांगू शकत नाही यात BJP.
तुमच्या मनातला जे मुख्यमंत्री आहे ते
हो, आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेबच आहेत, बाकी काय नाही.
ज्याची सत्ता आली तेच घेऊ शकतात मुख्यमंत्रीपद.
सतत
BJPची झालेली आहे ती तेच घेऊ शकतात मुख्यमंत्रीपद, तेच घेऊ शकतात, कारण अधिकार त्यांचाच आहे. आता उपमुख्यमंत्री तर आता जर ज्यांना त्यांनी सहकार्य केलं आहे ते
पण 2019मध्ये पण बीजेपीकडे जास्त आमदार होते, पण तरी त्यांनी जे मुख्यमंत्री पद आहे ते शिंदे साहेबांना दिलेलं, मग आता सध्या का नाही देऊ शकत आहे?
आणि शिंदे साहेबांना त्यावेळेस पद्धतीला म्हणजे काय, त्याने जो पक्षफोडीचं काय राजकारण केलं होतं आणि त्यांना सत्तेत बसायचं होतं, त्यावेळेस उद्धव ठाकरे सरकार होतं आणि उद्धव ठाकरे सरकार त्यांना बरखास्त करून त्यांना स्वतःच सरकार घ्यायचं होतं, म्हणून त्यांनी एकनाथ शिंदेला प्रोत्साहन दिलं. एकनाथ शिंदेला जसं ते त्यांनी मुख्यमंत्रीपद दिलं, ते काय हौसाने त्यांनी दिलं नव्हतं, हौसाने त्यांनी दिलं नव्हतं, त्यांना काहीतरी पराक्रम करायचा होता आणि जर त्यांनी जर घेतलं असतं तर ते महाराष्ट्राला ठरलं नसतं व्यवस्थित.
पण अमित शहाने सध्या जे इलेक्शन झालं त्याच्या आधीची जी मिटिंग होती त्यामध्ये त्यांनी सांगितलं की 2029मध्ये बीजेपीची स्वबळावर सरकार आली पाहिजे. मग तुम्हाला असं वाटतं का 2029च्या आधी शिंदे साहेबांचं कुठेतरी कोंडी करायचा प्रयत्न होईल?
BJPचं महाराष्ट्र हिताने, महाराष्ट्राच्या हिताने BJP हे सरकार महाराष्ट्रामध्ये तिच्या हितासाठी नाही आहे. कारण सध्याचे जे उद्योगधंदे तुम्ही बोलता, आता तुम्ही मीडियावाले तुम्हाला माहितीच आहेत की इथल्या महाराष्ट्रामध्ये कित्येक उद्योगधंदे बाहेर गेलेत आणि हे तर रिजनेबल तुम्हाला माहिती आहेत, तुम्ही शिकलेले आहेत, आता तुम्ही मीडियाच्या प्रसारातून तुम्ही बघताय, पण तरी पण तुम्ही पब्लिकला विचारताय आणि तुम्हाला माहिती असल्यामुळे मग हे महाराष्ट्र हितासाठी BJP योग्य नव्हे. महाराष्ट्र हितासाठी हे उद्धव ठाकरे सरकार जे महाराष्ट्राला धरून चालणारे, आतापर्यंत मराठा हा धरून चाललेला जो अस्मिता धरून ठेवली होती तेच तेच होतं. आणि BJP म्हणजे काय, आता ते प्रचार काळाचा इतिहास त्यांनी काढला, जसं संयुक्त महाराष्ट्राच्या हिशोबाने की त्यांना त्यावेळेस राजधानी पाहिजे होती, तेव्हा आपल्या महाराष्ट्राचं सरकार दिली नव्हती. जेव्हा 105 का 107 लोक हुतात्मा झाले त्या फायरिंगमध्ये, मेले ते लोक, वारले, मग त्याच्या फायरिंग केली की आम्ही महाराष्ट्र तुम्हाला देणार नाही ते गुजरातला. पण त्यांनी ते आता तो युद्ध न छेडता त्यांनी ह्या मार्गातून उद्योगधंदे पळवले की महाराष्ट्र कंगाल झाला, महाराष्ट्र कंगाल झाला की मराठा संपला. आता उद्धव ठाकरे संपवायचं कारण म्हणजे बघा, आता तुम्ही बघितलं होतं उद्धव ठाकरेच्या पाठीमागे सर्वच राजकीय पक्ष पडले होते, आता वाकला ना झुकला ना ठाम राहिला. आता ठीक आहे, योगायोगाने सीटा कमी आल्या असतील, कसं झाला काय झाला तो मतदाराच्या ह्याच्यावरती आहे, पण त्यांनी जे खेळी खेळली ती चुकीचीच खेळलेली आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की शिंदेना फोडून कुठेतरी उद्धव ठाकरे साहेबांचा करिअर संपवायचा प्रयत्न केला.
हा करिअर संपवायचा प्रयत्न केला, हे त्यांना पाहिजे. कारण जर ठाकरे संपला, बघा राज ठाकरे असो या उद्धव ठाकरे असो, ठाकरे संपला की मराठा संपला.
मग तुम्हाला काय वाटतं, ठाकरे संपले का?
आता बघा ठाकरे संपले नाही आहेत, पण आता काय काही त्याच्या मतभेदामुळे किंवा लोकांच्या, आता लोकं पण लालची झालेली आहेत, लोकं एवढी लालची झाली आहेत की आयुष्यभर कमवलं तर त्याला कमी पडते आणि दुसऱ्यांनी एवढंसं दिलं की त्याला मोठं वाटतंय.
तर मग आता सध्या शिंदे साहेबांनी बीजेपीची ह्या गोष्टी समजून कुठेतरी उद्धव साहेबांसोबत यावा का? तुम्हाला जनता म्हणून काय वाटतं?
बघ आता शिंदे साहेबांनी एवढा मोठा घात केला आहे त्याला, ठीक आहे ते गेले त्याचा, ठीक आहे त्यांचा पर्सनल मत होतं, ते कशासाठी गेले काय गेले, पण ज्यावेळेस समजा उद्धव ठाकरे आजारी असताना, आता हे तुमच्या सर्वांना माहिती आहे, ते 6 महिने झोपूनच होता तो माणूस, त्याचा ज्या सर्जऱ्या झाल्या त्यात तुम्ही काय मी काय, जरी आपण 6 महिने डॉक्टर कंपल्सरी आपल्याला झोपवतोच, आणि त्या प्रती रात्रीचे गेल्यामुळे ते लोकांना खटकले आहे, ते लोकांना खटकले ते ते ठीक आहे. तुम्हाला जर काय प्रॉब्लेम होता तर तुम्ही मतदारामध्ये येऊन जर सांगितलं असतं की बाबा मला ह्या गोष्टी पटत नाहीत, तर मतदारांनी तुम्हाला डोके घेऊन नाचलंच असतं ना. कारण जर बघा लोक कॅन्डिडेट निवडून देतात, तो व्यक्तीच कॅन्डिडेट म्हणून देत नाहीत, त्या पक्षाला काय ते धरून असं म्हणजे कॅन्डिडेट निवडून देतात. असं कोणी उभा राहता कोण निवडून देईल का? आज मला इच्छा आहे आमदार व्हायची किंवा निवडणूक लढवायची, आम्ही उभा राहिलो प्रचार केला, कोण निवडून देईल का मला? मी कुठली तरी संघटना घेऊन चालेल तेव्हाच ना. आणि त्या संघटनेला धरून, त्या संघटनेच्या अनुषंगाने धरून जी लोकं असतील तीच एक कॅन्डिडेट, मग तो दगड असो कसाही असो, ती लोकं त्याला निवडून देणार. त्याचा गैरउपयोग यांनी केला ना, त्याचा गैरउपयोग यांनी केला. तुम्हाला काय प्रॉब्लेम होता ठीक आहे, राष्ट्र तुम्हाला ते बोलतात काँग्रेसमध्ये गेले, ह्याच्यावर गेले, मग तुम्ही 2.5 वर्ष सत्तेत का बसलात? 2.5 वर्ष तुम्ही सत्ता भोगलीत का नाही? हाय, ज्यावेळेस तुम्हाला विचारलं बाबा चला आपल्या ह्यांच्यावर सरकार बनवायचं आहे, त्यावेळेस तुम्ही तो विरोध केला असतात तर काही होत नव्हतं ना. तिथं तिथं होतं, तुम्ही सर्वच व्यवस्थित चाललं असतं, महाराष्ट्र टिकला असता, तुमचं अस्तित्व चांगलं राहिलं असतं. तुम्ही 2.5 वर्षांनी 2.5 वर्ष तुम्ही जर सत्ता भोगल्यानंतर तुम्ही रात्रीच्या गायब झालात. आता तेच बाळासाहेब असते किंवा राज ठाकरे असते तर तुम्ही पळाला असतात का? कारण त्यांची दृष्टिकोन वेगळा होता, त्यांची अस्तित्व वेगळी होती, त्यांचं कल्चर वेगळं होतं. तुम्ही साधा माणूस बघितलात आणि झालाच कळटी. लास्टला माणसाचा स्वभाव असतो ना. आता बाळासाहेबांचा स्वभाव कसा होता? 1 by 1. Raj Thackeray स्वभाव कसा? 1 by 1. आणि ह्यांचा स्वभाव कसा आहे? मावळ स्वभाव. आता माणूस कुणाला तर थूक लावायचं म्हटलं तर मावळ स्वभाव बघून लावतो. एखाद्याला जर आपण लुटायचं म्हटलं तर तो एखादा टफ फाईट करणाऱ्या माणसाला आपण लुटू शकत नाही, किंवा त्याच्या पुढे हे करू शकत नाही. एखादा साधा सुद्धा भेटला तरच आपण त्याला हे गुंडाळतो. हे बरोबर आहे का नाही? पण उद्धव साहेबाचं ठीक आहे. आता उद्धव साहेबांनी जी भूमिका घेतली ती कशी घेतली? आजकालचा कल्चर बघून, आजकालचा माहोल बघून, सर्व पब्लिक बघून, सर्व लोकसंख्या बघून आपण थोडंसं थोडंसं ह्या हिशोबाने चालावं. की हाताची पाठची बोटं सारखी नसतात. बाळासाहेबाचे हे होतं तसं का जरूरी नाही की मुलामध्ये राहावं, पण ते सरळ घेऊन चाललेच होते ना. आणि त्यांच्या सोबत दोन निवडणुका लढल्या होत्या, हे माहिती आहे तुम्हाला. मग पण माझ्या हिशोबाने BJP महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी नव्हेच, हे मी सांगतो. आणि प्रेसवाल्यांनी पण ठरवावं की BJP का बघा उद्या महाराष्ट्र कंगाल झाला तर तुम्ही काय तुमचा विकास लाख झाला हो, पण त्या विकासाला तुम्ही काय चाटणार आहेत का? तुमच्याकडे हाताला काम नसतं. आता उद्योगधंदे एवढे गेलेत, आता इथं पुढे जातील न जातील ठीक आहे. आता शिंदे साहेब गेल्यात, चांगली गोष्ट आहे. आता शिंदे साहेबांनी एवढंच काम केलं, जे गेलेला उद्योग आहे तो महाराष्ट्रामध्ये आणला, पण तसे ते करणार नाहीत. कारण शिंदे साहेबांचं अस्तित्व ते BJPवरती अवलंबून आहे. कारण शिंदे साहेबाला जे आज जीवदान जे मिळाले ते BJPमुळे मिळालेले आहे.
ते BJPमुळे आहे. जसं त्या काळामध्ये शिवाजी महाराजा काळामध्ये जसं गद्दाराला काय जीवदान मिळालं होतं, ते औरंगजेबामुळे मिळालं होतं. मग शिवाजी महाराज कमकुवत होते, हे बरोबर आहे. असं शिवाजी महाराज तर कोण हा गद्दार तर येऊन डेअरिंग करणार नव्हता.
तुम्हाला असं वाटतं का जसं मराठा साम्राज्य वाढलं तसं उद्धव ठाकरेंचं साम्राज्य वाढेल, तुम्हाला असं वाटतंय का?
आता ते पब्लिकवरती आलो, जर पब्लिकला हा मराठा कळला, मी मराठा आहे, या महाराष्ट्रामध्ये माझं अस्तित्व काय आहे, तर ते वाढू शकतं. कारण लोकांनी एवढा तर विचार केला पाहिजे की आपण कुणाच्या मागे चाललो आहे आणि आपल्या अस्तित्व महाराष्ट्रामध्ये काय आहे. मराठा हा सांभाळलेला आहे, शिवाजी महाराजांनी सांभाळलेला आहे, शाहू महाराज बाबासाहेब आंबेडकरांनी सांभाळलेला आहे आणि आज बाळासाहेबांनी मराठा हा अस्मिता जागृत ठेवली की मराठा माझा स्वाभिमान राहिला पाहिजे. आज आपला तो स्वाभिमान जर आपण कोणाच्या हातात द्यायचा आणि आपण ताट घेऊन त्यांच्या दारात जायचं, तर हे मराठ्याच्या अस्मितेला शोभणार नाही, एवढं नक्की.